चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला व. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. निघाली पंढरीला, निघाली पंढरीला, निघाली पंढरीला, निघाली पंढरीला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. लाल लाल पागोट रेशमी गोंडा, पांडुरंगाला मूळ दाडा. लाल लाल पागोट रेशमी गोंडा, पांडुरंगाला मूळ दाडा, पांडुरंगाला मूळ दाडा. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. तुळस माता डोईवरी पांडुरंग सेवा करी. तुळस माता डोईवरी पांडुरंग सेवा करी, पांडुरंग सेवा करी. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. तुका म्हणे धन्य झालो हरिचरण वंदिले. तुका म्हणे धन्य झालो हरिचरण वंदिले. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला व, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला. निघाली पंढरीला, निघाली पंढरीला, निघाली पंढरीला.